श्री गजानन स्वामी चरित्र जो नियमी वाचील सत्य त्याचे पुरतील मनोरथ श्री गजानन कृपेने. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन विजय ग्रंथ हा आपल्या सर्व गजानन भक्तांच्यासाठी अतिशय अलौकिक ग्रंथ आहे, दिव्य ग्रंथ आहे. गजानन विजय ग्रंथाचं ज्या घरामध्ये पारायण केलं जाते किंवा गजानन विजय ग्रंथ ज्या घरामध्ये वाचला जातो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काय काय बदल व्हायला सुरुवात होतात याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ग्रंथ हा गजानन महाराजांचा आत्मा आहे. ग्रंथाच्या प्रत्येक ओळीमध्ये महाराजांच्या लीला आहेत. श्री दासगणू महाराज यांनी खूप सुंदर पद्धतीने गजानन विजय ग्रंथ हा लिहिलेला आहे. गजानन विजय ग्रंथातला प्रत्येक अध्याय आपण जेव्हा वाचतो तेव्हा गजानन महाराजांवरची निष्ठा आपली अजून अजून वाढत जाते. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलं आहे की श्री गजानन विजय ग्रंथ ज्या घरामध्ये राहतो त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा चिरकाल राहतो. पुष्य योगावरती जो व्यक्ती गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतो एक आसनी बसून त्या व्यक्तीच्या कसल्याही यातना असो त्या दूर व्हायला सुरुवात होतात. म्हणजे खूप प्रॉब्लेममध्ये जर कोणी फसलेलं असेल, खूप अडचण आली, त्यातून मार्ग दिसत नसेल की यातून यातून मार्ग कसा काढायचा, तर गजानन विजय ग्रंथाचं गुरुपुष्य योगावरती जर का वाचन केलं तर मार्ग मिळायला नक्कीच मदत मिळते. म्हणजे आपण असं म्हणतो ना की असाध्य गोष्ट आहे, ती काही साध्य होणार नाही, त्यातून मार्ग काही मिळणार नाही, तर गजानन विजय ग्रंथाचं जर का गुरुपुष्य योगावरती वाचन केलं तर ती असाध्य गोष्ट देखील साध्य व्हायला सुरुवात होते. दशमी, एकादशी, द्वादशीला जो व्यक्ती पारायण करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. एवढी शक्ती गजानन विजय ग्रंथामध्ये आहे. गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलेच आहे की हा ग्रंथ केवळ चिंतामणी, चिंतलेले फळ देईल जाणे, परंतु दृढ विश्वास असल्यामणे हे मात्र विसरू नका. म्हणजे गजानन विजय ग्रंथ हा एवढा पवित्र आणि पावन आहे की गजानन विजय ग्रंथाचं वाचन केल्यामुळे मनातल्या ज्या काही इच्छा आहेत, म्हणजे आपण जे मनामध्ये चिंतली तर ती इच्छा पूर्ण व्हायला मदत होते. परंतु आपला तेवढा भाव महत्त्वाचा आहे, तेवढी श्रद्धा महत्त्वाची आहे. गजानन विजय ग्रंथाचं अनेक जण पारायण करतात. खूप जणांना खूप लवकर अनुभव येतो, म्हणजे एक पारायण झालं आणि गजानन महाराजांकडे जी इच्छा व्यक्त केली होती ती इच्छा पूर्ण झाली, किंवा खूप जणांना वेळ देखील लागतो की खूप पारायण झाली तरीसुद्धा इच्छापूर्ती होत नाही. तर हा ज्याचा त्याचा कर्माचा, ज्याचा त्याचा प्रारब्धाचा भाग असतो. तरीसुद्धा गजानन विजय ग्रंथाचं सातत्याने वाचन करत राहावं. या ग्रंथाचं ज्या घरामध्ये पठण होते, ज्या घरामध्ये हा ग्रंथ वाचला जातो, जो व्यक्ती हा ग्रंथ वाचतो त्या व्यक्तीच्या संकटामध्ये गजानन महाराज धावून जातात. जो रोगी असेल त्याला आरोग्य प्राप्त होते, दीर्घ आयुष्य प्राप्त होते. एवढी शक्ती गजानन विजय ग्रंथामध्ये आहे. ज्या घरामध्ये गजानन विजय ग्रंथ रोज वाचला जातो तिथे अखंड लक्ष्मीचा वास होतो. त्या घरामध्ये लक्ष्मी ही चिरकालपणे वास करते. त्यांना अपत्य नाही त्यांना अपत्य प्राप्ती होते. आपले मुलं असतील ते देखील अतिशय योग्य वळणावरती राहतात ज्या घरामध्ये गजानन विजय ग्रंथ वाचला जातो. म्हणजे गजानन विजय ग्रंथ हा साक्षात चिंतामणी आहे. आणि फक्त घरातला एक व्यक्ती जरी गजानन विजय ग्रंथाचं वाचन करत असेल तरी सुद्धा संपूर्ण घराला त्याचं फळ प्राप्त होते. विजय ग्रंथ जर का तुम्ही वाचत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्यासाठी देखील भाग्यच लागते. तर गजानन विजय ग्रंथाचे अनेक पद्धतीने पारायण केले जातात. म्हणजे कुणी रोज नित्यसेवेमध्ये एक अध्याय घेतात किंवा सामूहिकरित्या गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं जातं किंवा दर गुरुवारी गुरुवारी गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय वाचला जातो. अशा पद्धतीने देखील गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे केलं जाते. तर गजानन विजय ग्रंथाचं पारायण करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. म्हणजे गजानन विजय ग्रंथ जर का तुम्ही वाचत असाल तर गजानन विजय ग्रंथ जेव्हा वाचतो म्हणजे अध्यायाला जेव्हा आपण वाचायला सुरुवात करतो तेव्हा गजानन विजय ग्रंथ हा थोडासा मोठ्याने वाचायचा, म्हणजे आपल्या कानावरती देखील पडेल आणि दुसऱ्यांना देखील घरामध्ये जे काही इतर व्यक्ती असतील त्यांना त्यांच्या कानावरती देखील पडेल, म्हणजे याने त्यांना देखील ऐकण्याचं पुण्य. गजानन विजय ग्रंथ वाचल्यामुळे आपलं अंतर्मन आपण आतून बाहेरून तर शुद्ध होत असतं, आपलं मनाची शुद्धी देखील व्हायला सुरुवात होते. एवढी शक्ती गजानन विजय ग्रंथामध्ये आहे. आपल्यासोबत सतत गुरुची कृपा आहे, सतत गजानन महाराज आपल्यासोबत आहे याची जाणीव होते आणि आपलं मन जे आहे ते वाईट काम करायला धजावत नाही याची जाणीव असते की सतत महाराज आपल्यासोबत आहे, सतत महाराज आपल्याला बघत आहे. त्यामुळे आचरणामध्ये देखील शुद्धता येते, आपल्या वाणीमध्ये शुद्धता येते, आपल्या अंतर्मन देखील शुद्ध व्हायला सुरुवात होते. हाच दिव्य बदल आपल्या आयुष्यामध्ये होत असतो, हेच दिव्य परिवर्तन आपल्या आयुष्यामध्ये होत असते गजानन विजय ग्रंथ वाचल्यामुळे. त्यामुळे गजानन विजय ग्रंथ हा सतत वाचत राहावा. असं नाही की गजानन विजय ग्रंथाचं फक्त एक दोन पारायण करून थांबायचं आहे, सतत गजानन विजय ग्रंथ हा वाचत राहावा. गजानन विजय ग्रंथ वाचल्यामुळे आयुष्यामध्ये अनेक बदल होत असतात, म्हणजे एक प्रकारचं दिव्य परिवर्तनच आपल्यामध्ये व्हायला सुरुवात होते. मनाला शांतता प्राप्त होते, मानसिक स्थैर्य प्राप्त होते. मन हे अतिशय चंचल असते, आपल्या चं मनामध्ये अनेक गोष्टी येत असतात, दिवसभरामध्ये कितीतरी विचार येतात आणि जातात. म्हणजे आपण असं म्हणतो ना की मन चिंतिते वैरी न चिंतित, त्याचप्रमाणे आपलं मन हे सतत काही ना काहीतरी चिंतन मनन हे करत असते. त्यामध्ये नकारात्मक विचार असतात, सकारात्मक विचार असतात, कसेही विचार आपल्या मनामध्ये यायला लागतात. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्यामध्ये जेव्हा सातत्य असते त्यावेळी आपलं मन हे अतिशय शुद्ध व्हायला सुरुवात होते. मनामध्ये कुठल्याही गोष्टी येत नाहीत, निगेटिव्ह विचार जे आहेत ते जातात, मनामध्ये सतत पॉझिटिव्ह विचार यायला सुरुवात, बाहेरून आपलं आयुष्य बदलायला सुरुवात होते गजानन विजय ग्रंथाचं वाचण्यामुळे. त्यामुळे गजानन विजय ग्रंथ हा नित्यनियमाने सातत्याने वाचावा, जेणेकरून आपले जे काही प्रारब्धाचे भोग आहेत, जे काही पापकर्म आहेत पूर्वीचे, ते देखील दूर व्हायला सुरुवात होईल. आणि जेव्हा आपण दीर्घकाळ गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतो, वाचन करतो किंवा महाराजांची कुठलेही स्तोत्र मंत्रांचं जेव्हा आपण वाचन करतो, अजून आपण महाराजांच्या जवळजवळ जातो, म्हणजे महाराज काय आहेत हे आपल्याला अजून अजून कळायला सुरुवात होते. पण जेव्हा गजानन विजय ग्रंथाचं वाचन करतो तेव्हा महाराज सतत आपल्यासोबत आहे याची जाणीव आपल्याला होते. महाराज देखील त्यांच्या भक्तांना हे सांभाळत असतात. महाराज हे भक्त वत्सल आहेत. महाराज प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक दुःखामध्ये त्या भक्ताला सांभाळतात. म्हणजे आपल्याला याची जाणीव तर होतेच की महाराज आपल्यासोबत आहे, परंतु महाराजांना देखील माहीत असते की हा या हा आपला भक्त आहे आणि याला आपल्याला सांभाळायचं आहे. ग्रंथाचं पारायण केल्यामुळे आपल्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास यायला सुरुवात होतो. विजय ग्रंथाचं जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा आपण आतून बाहेरून तर शुद्ध होतोच, आपल्या लोकांच्या सोबत वागणं देखील बदलते, वाणीमध्ये मधुरता येते आणि आपल्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतो तेव्हा आपण अपेक्षाविरहित जगायला सुरुवात करतो.
हेच मूळ आहे की आपण अपेक्षाविरहित जेव्हा जगाला सुरुवात करतो तेव्हा दुःख आपल्याला उरतच नाही. म्हणजे जेव्हा आपण समोरच्याकडून अपेक्षा ठेवतो, म्हणजे आपण कुणाला काही दिलं तर तो रिटर्नमध्ये मला काहीतरी देईल, ही अपेक्षा जेव्हा आपल्याला मनामध्ये येते त्याचवेळी आपल्याला दुःख होत असते. म्हणजे त्याने जर काही दिलं नाही तर आपल्याला त्यावेळी दुःख होते. तर कुणी काय केलं केलं काय आणि कुणी काही केलं नाही काय यामुळे आपल्याला काहीच फरक पडत नाही. आपण अतिशय अपेक्षारहित जग जगणं सुरू करतो. कुणाचं काही बोलण्याचं वाईट वाटत नाही. ज्याचे त्याचे कर्म आहेत, महाराज बघून घेतील, या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये उतरतात आपले ते. आणि खरंच मग तेव्हा जीवन खरं खरं समाधानकारक होते, तेव्हा जीवन खरं आनंदी व्हायला सुरुवात होते. ग्रंथ हा फक्त वाचू नका, गजानन विजय ग्रंथ हा समजून घ्या. गजानन विजय ग्रंथामध्ये महाराजांच्या लीला कशा आहेत, महाराजांच्या लीला समजून घ्या. दासगणू महाराजांनी खरंच खूप सुंदर पद्धतीने ते लिहिलेलं आहे. गजानन विजय ग्रंथ आपण किती जरी वाचला तरीसुद्धा आपल्याला कधीच बोर होत नाही. अजून आपली वाचण्याची इच्छा होते. म्हणजे आपण अजून अजून महाराजांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो की महाराज कसे होते, महाराज काय होते. एवढा दिव्य आणि अलौकिक ग्रंथ आपल्याजवळ आहे. आपल्या घरामध्ये जरी फक्त ग्रंथ असला ना तरीसुद्धा खूप गोष्टी आपल्या जीवनामध्ये चांगल्या व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे गजानन विजय ग्रंथाचं जर तुम्ही पारायण करत असाल तर तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात. म्हणजे गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला देखील काहीतरी पूर्वसंकृत लागते, त्या व्यक्तीकडूनच गजानन विजय ग्रंथाचं पारायण होते. जे भक्त वत्सल आहेत, एक व्यक्ती जरी घरातला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असेल तरी गजानन महाराज हे त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करतात. जे ग्रंथामध्ये सांगितलेच आहे की गजानन विजय ग्रंथ जो नित्य नियमाने वाचेल त्याचे जन्म मृत्यूचा फेरा चुकणार आहे. म्हणजे मोक्षप्राप्ती देखील गजानन विजय ग्रंथ वाचल्यामुळे होते. गजानन महाराजांच्या चरणी भाव ठेवा आणि गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे नित्य नियमाने सातत्याने चालू ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.